Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आरोपीने जोराने ढकलून दिल्यानेडोकीस लोखंडी खांब लागून एकाचा मृत्यू झाल्याप्रकरणी आरोपीची जामिनावर मुक्तता. यात हकीकत अशी की दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी साडेनऊ वाजताच्या सुमारास सय्यद पीर दर्गा सोलापूर येथे फिर्यादीची आई शशिकला दास हिला आरोपी क्रमांक एक ते चार व विधी संघर्षग्रस्त बालक यांनी मिळून शिवीगाळ करून मारहाण करू लागले होते. त्यावेळी फिर्यादीचा भाऊ आदर्श शांतराज उर्फ राजू दास हा भांडणे सोडविण्यास आला असता त्याला देखील शिवीगाळ करून आरोपी क्रमांक एक ते चार व विधी संघर्ष बालक हे हाताने मारहाण करू लागले. त्यापैकी आरोपी क्रमांक एक बिलकिस हिने आदर्श याला जोराने ढकलून दिले. त्यात आदर्श याच्या डोकीस लोखंडी खांब लागून त्याचा मृत्यू झाला. अशा प्रकारची फिर्याद आरोपी विरुद्ध दाखल झालेली होती. यात आरोपी सुरेश राम तुपसमुद्रे याला पोलिसांनी एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी अटक केली होती. आरोपीने ॲडव्होकेट अखिल शाक्य यांच्यामार्फत जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज दाखल केलेला होता. आरोपीच्या वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हा व सत्र न्यायाधीश आर्यन पांढरे यांनी जामिनावर मुक्तता करण्याचा आदेश केला. आरोपीतर्फे advocate Akhil Shakya, advocate Ajinkya Shakya, advocate Darshana Gaikwad, advocate Ashwini Kamble यांनी काम पाहिले.